हा सिक्रेट करणार, आपला कंटेन करणार. त्यानंतर दिले, कुठे गेलं दुसरं? प्रोस्टेट ग्लँड झाला. ग्लँडच्या इथून जे ट्यूब निघणार, आपल्या युरिनरी ब्लॅडरच्या खालचं जो नळी आहे, तिथून जे ट्यूब निघणार त्याला म्हणणार इजॅक्युलेटरी डक्ट. इजॅक्युलेटरी डक्ट हा 2 ते 3 सेंटीमीटरचा असणार. त्याच्यानंतर इथं इजॅक्युलेटरी डक्ट संपतो. इकडच्या साईडला आलाय सेमिनल वेसिकल. सेमिनल वेसिकल हा पेअर ग्लँड आहे, म्हणजे दोन्ही साईडला असणार. पेअर म्हणजे एक जोडी आणि जोडीत दोन जण येते, म्हणजे पेअर आहे seminal vesicle on posterior of urinary bladder. Urinary ब्लॅडरच्या साईडला आहे, पोस्टेरियर साईडला आहे. त्यानंतर 60% of total semen consist of seminal vesicle किंवा सेमिनल ग्लँड. या सेमिनल वेसिकल, सेमिनल ट्रॅक्ट मध्ये 60% टोटल जो सेमेन आहे, त्या टोटल सेमेन मधला 60% सेमेन कन्सिस्ट होतो सेमिनल वेसिकल मध्ये. त्यानंतर दिलंय seminal vesicle consist of alkaline secretion content. हा जो सेमिनल वेसिकल आहे, तीन टाईपचा अल्कलाइन सिक्रेशन कंटेन करणार. पहिला दिलाय फ्रुक्टोज. फ्रुक्टोजचं काम आहे की स्पर्मला मोटॅलिटी देणं, मोटॅलिटी ऑफ स्पर्म. त्यानंतर दिलाय फायब्रिनोजिन, कोॲग्युलेशन ऑफ स्पर्म. स्पर्मला कोॲग्युलेट करायचं काम करणार फायब्रिनोजिन. त्यानंतर प्रोस्टाग्लँडिन दिलाय. प्रोस्टाग्लँडिन हा reverse contraction in female reproductive system किंवा female reproductive tract. Female reproductive tract मध्ये जाऊन ते परत रिव्हर्स कॉन्ट्रॅक्शन करणार प्रोस्टाग्लँडिन. त्यानंतर दिले आपल्याला हा जो ट्यूब इथून जो निघाला, सेमिनल वेसिकलच्या पुढे जी नळी आली, ती नळी तिथून म्हणजे इथून स्पर्म घेऊन येणार. कुठून? इकडं टेस्टिस कडून. इथं टेस्टिस मध्ये फ्रिक्शन होणार. फ्रिक्शन झाल्यानंतर टेस्टिस मध्ये स्पर्म तयार होतो. स्पर्म तयार झाल्यानंतर तो स्पर्म ज्यावेळेस इकडं ह्या ट्यूब मध्ये येणार, तर ते वासा डिफरन्स थ्रू येणार आणि वासा डिफरन्स हा 40 सेंटीमीटरचा असतो. त्यानंतर दिले आपल्याला इथं खाली, ज्यावेळेस वासा डिफरन्स मधून स्पर्म येणार, स्पर्म आल्यानंतर इथं येईल, इथून हा स्पर्म इथं येणार. इथं आल्यानंतर त्याला बल्बो आपलं काउपर्स ग्लँड लागेल. त्याला दुसरं नाव आहे bulbo urethral gland. Bulbo urethral gland हा स्मॉल आहे आणि जोडीमध्ये आहे, म्हणजे दोन असतात, त्याला म्हणलंय पेअर ग्लँड आहे. त्यानंतर दिलंय bulbo urethral gland is a secrete alkaline mucus like fluid which contain acts lubrication. ज्यावेळेस लुब्रिकेशन साठी काम येणार, म्हणजे ज्यावेळेस सिक्रेशन करणार अल्कलाइन म्युकस, म्हणजे चिपचिप शेंबूड सारखा अल्कलाइन म्युकस तिथं ते सिक्रेट करणार. म्हणजे ज्यावेळेस पेनिस आणि व्हजायनामध्ये कॉप्युलेशन असेल, त्यावेळेस तिथं जर कोरडं पार्ट असला तर फ्रिक्शन होणार, म्हणजे ते घासले जाणार. ते घासावं नाही, लुब्रिकेशन व्हावं, सटकावं म्हणून तिथं काय असतं? म्युकस फ्लुइड असतं. त्याच्यामुळे ते चिपचिप झाल्यानंतर ते सटकतं, म्हणजे घासणार नाही, फ्रिक्शन होणार नाही. त्यानंतर दिलंय इथून इथपर्यंतचा पार्ट आहे पूर्ण पेनिस. पेनिसच्या वरचं स्किन जर मागं लोटलं तर जे पिंकिश कलरचं दिसतं त्याला म्हटलं जातं ग्लॅन्स पेनिस. आणि ग्लॅन्स पेनिस नंतर जो पेनिस ओपन होतो, जिथून युरिन बाहेर पडणार, त्या ओपनिंगला म्हणणार युरेथ्रल ओपनिंग किंवा अपर्चर पण म्हणतात त्याला. किंवा मीटस पण म्हणणार त्याला. झालं.